मला मी कुठे पण जाऊ शकतो, मी उमेदवार आहे, बरोबर आहे. मग मी त्यांना तेच सांगतो की लवकर लवकर या.
तर मंडळी, हाच तो ओरीजनल व्हिडिओ आहे छगन भुजबळ यांचा. येवल्यामध्ये छगन भुजबळ हे मतदार मतदान केंद्रावरती गेले असता माणिकराव शिंदे जे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांनी छगन भुजबळ यांना रोखण्याचा प्रयत्न केला आणि हा प्रयत्न केल्याच्या नंतर ज्या वेळेस छगन भुजबळ यांनी मी उमेदवार आहे आणि मी जाऊ शकतो, माझा तो अधिकार आहे असं ज्यावेळेस सांगितलं त्यानंतर हे कार्यकर्ते शांत झाले. परंतु ज्या पद्धतीनं हे कार्यकर्ते आक्रमक झाले होते त्यापेक्षा डबल छगन भुजबळ या ठिकाणी आक्रमक बघायला मिळाले आणि जशाला तसं उत्तर या ठिकाणी छगन भुजबळ यांनी या कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. त्यामुळे येवला मतदारसंघामध्ये छगन भुजबळ यांच्या विरोधात किंवा इतर मंडळींच्या विरोधात ज्या पद्धतीनं वातावरण तयार झालेलं होतं ते वातावरण तर आता मतपेटीमध्ये कैद झालेलं आहे. तेवीस तारखेला या सगळ्या गोष्टींचा निकाल आपल्यासमोर येणारच आहे. पण येवल्यामध्ये झालेला हा प्रकार आणि हा ओरिजिनल व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट करून अवश्य कळवा आणि आपल्या राजकीय समाचारला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद.